पावसाळ्यात योनी मार्गातील इन्फेक्शनची समस्या वाढते. तुमच्या काही वाईट सवयी याला कारणीभूत ठरतात. तर या सवयी कोणत्या आणि या इन्फेक्शनपासून कसा बचाव करावा? नमस्कार, मी Doctor Smita Patil, the general physician in Atharva Bal Rugnalaya Karad, स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे Arogyacha Gurumantra with Dr Smita Patil. आरोग्य तुमचं आणि गुरुमंत्र आमचा. तुमच्या बाळाच्या आणि तुमच्या आरोग्यासाठी मी रोज एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असते आणि विशेष म्हणजे दर मंगळवारी आणि शुक्रवारी दुपारी 1 वाजता गर्भधारणा आणि बाळांच्या आरोग्याविषयक मी सखोल आणि माहितीपूर्वक व्हिडिओ पोस्ट करत असते. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. योनी मार्गाचा संसर्ग म्हणजेच वजायनल इन्फेक्शन महिलांमध्ये खूप सामान्य आहे, परंतु भविष्यामध्ये ते गंभीर रूप धारण करू शकते. यामुळे तुम्हाला उठणे, बसणे यासारख्या साध्या गोष्टी देखील कठीण होऊन जातात. आज आपण स्त्रियांमध्ये वजायनल इन्फेक्शनची कारणे कोणती, त्यावर कोणते योग्य उपचार करावे याविषयी माहिती घेणार आहोत. सो व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वजायनल इन्फेक्शन किंवा फंगल इन्फेक्शन म्हणजे काय? तर वजायनल इन्फेक्शन किंवा फंगल इन्फेक्शन याला वैद्यकीय भाषेमध्ये वजायनल कॅन्डिडियासिस असे म्हणतात. हे इन्फेक्शन Candida अल्बिकन्स या नावाच्या बुरशीमुळे होते. योनीतील pH सुमारे 3.8 ते 4.5 इतका असतो. हे आम्लीय वातावरण कॅन्डिडाला निमंत्रण देते. वाढलेल्या pHमुळे बुरशी वाढते आणि त्यामुळेच वजायनल कॅन्डिडियासिस होण्याचा धोका वाढतो. योनी मार्गात इन्फेक्शन झाल्यास योनीमध्ये खाज होणे, वेदना होणे, जळजळ होणे, असामान्य स्राव होणे आणि लैंगिक संबंधात वेदना होणे यासारखी लक्षणे दिसून येतात. वारंवार वजायनल इन्फेक्शन होण्याची कारणे कोणती? 1. अँटीबायोटिक्सचा अतिवापर. अँटीबायोटिक्स वाईट बॅक्टेरिया मारतातच, पण त्याचबरोबर प्रोटेक्टिव्ह आणि चांगले लॅक्टोबॅसिलस देखील नष्ट करतात आणि त्यामुळे कॅन्डिडाला वाढायला मोकळं वातावरण मिळतं. 2. जास्त साखर असलेला आहार, हाय शुगर डाएट. कॅन्डिडा ही बुरशी साखरेवर वाढते. ज्या स्त्रियांना डायबिटीज आहे किंवा ज्या स्त्रिया साखरेचं अतिसेवन करतात अशा स्त्रियांमध्ये वजायनल इन्फेक्शन होण्याचा धोका हा वाढतो. 3. घट्ट व सिंथेटिक अंतर्वस्त्र. टाईट पॅन्टीज, नायलॉन किंवा पॉलिस्टर क्लोथ एअर सर्क्युलेशन कमी करते आणि त्यामुळे वातावरण हे उबदार आणि दमट होते. अशा उबदार आणि दमट वातावरणामध्ये कॅन्डिडा वाढतो. 4. ओव्हर क्लिन्झिंग किंवा वजायनल डाउचिंग. काही स्त्रिया योनी स्वच्छ करण्यासाठी साबण, डेटॉल किंवा डाउचिंग वापरतात. हे नैसर्गिक pH बिघडवते आणि त्यामुळे बुरशी वाढते.
5. स्ट्रेस आणि पुअर इम्युनिटी. ताण आणि झोपेचा अभाव तुमची प्रतिकारशक्ती कमी करते. अशा वेळेस कॅन्डिडासारखे बुरशीजन्य जीव हे सक्रिय होतात. 6. गर्भधारणा किंवा हार्मोनल चेंजेस. प्रेग्नन्सी राहिल्यानंतर इस्ट्रोजनची पातळी वाढते आणि त्यामुळे कॅन्डिडा देखील वाढतो. या वजायनल इन्फेक्शनची लक्षणे कोणती? 1. योनिमार्गामध्ये खाज होणे, वेदना होणे किंवा जळजळणे. 2. पांढऱ्या किंवा हिरव्या रंगाचा घट्ट दह्यासारखा दुर्गंधयुक्त स्राव येणे. 3. लघवी करताना किंवा संबंधाच्या वेळेस वेदना होणे. आणि 4. योनिमार्गाचा परिसर सुजणे. वजायनल कॅन्डिडियासवर आपण कोणते घरगुती उपाय करू शकतो? 1. कॉटनचे अंडरवेअर वापरा. नॅचरल ब्रीदेबल फॅब्रिक कॅन्डिडाचा त्रास कमी करण्यास मदत करते. 2. साखर आणि पांढऱ्या मैद्याचा वापर आहारामध्ये कमी करा. कॅन्डिडाला शुगर खूप आवडते, म्हणून साखरयुक्त आहार टाळा. 3. दही किंवा प्रोबायोटिक खा. दह्यामधील लॅक्टोबॅसिलस कॅन्डिडावर नियंत्रण ठेवते. प्रोबायोटिक आणि प्रीबायोटिकचे कॅप्सूल अशा वेळेस उपयुक्त ठरतात. 4. तोंडाने दिली जाणारी औषधे किंवा वजायनल क्रीम. क्लोट्रायमॅझॉल, फ्लुकोनाझॉल किंवा इट्राकॅनाझॉल यासारखी अँटीफंगल औषधे डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्या. 5. झोप पुरेशी घ्या, तणाव टाळा आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवा. डॉक्टरांकडे कधी जावे? 1. जर फंगल इन्फेक्शन महिन्यातून एकदा होत असेल. 2. OTC औषध चालत नसतील. 3. प्रेग्नन्सी असेल आणि 4. लक्षणं ही खूप तीव्र आणि वेगळी असतील, जसे की हिरवट किंवा पिवळसर स्राव येणे, त्याला वास येणे, यासारखी लक्षणे जर दिसत असतील तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या.
12 महिन्यात 4 वेळा किंवा त्याहून अधिक वेळा इन्फेक्शन होत असेल तर त्याला रिकरंट वजायनल कॅन्डिडियासिस असे म्हणतात. अशा वेळेस तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणे अतिशय गरजेचे आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमचे प्रश्न मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच आरोग्यविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच आरोग्यविषयक माहितीसह. Thank you.